आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव या ठिकाणी जैन फाउंडेशनच्या वतीने एक विद्यार्थी किंवा एक मूल एक झाड याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक झाडाचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय स्तुत्य आणि सामाजिक हिताच्या आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं कार्य त्यांनी हाती घेतलं आहे. त्यासाठी मी त्यांना आमच्या शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीयुत शिवाजी पालवे साहेब यांचे जे सर्व टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून आज आडगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी एक मूल एक झाड या उक्तीप्रमाणे प्रत्येक मुलाला आपण या ठिकाणी एक झाड वाटप केलेलं आहे, एक वृक्ष वाटप केलेलं आहे. आणि झाडापासून आपल्याला जर पाहिलं आपल्याला ऑक्सिजन मिळतो, झाडापासून आपल्याला सावली मिळते, झाडापासून आपल्याला अनेक प्रकारचे त्या ठिकाणी सुखसुविधा मिळतात आणि म्हणून झाडं अतिशय जीवनामध्ये महत्त्वाचे आहे. आणि जीवनामध्ये पर्यावरण संतुलित राखण्यासाठी या ठिकाणी जय हिंद फाउंडेशननी जो उपक्रम केलेला आहे हा अतिशय स्तुत्यप्रिय उपक्रम आहे. ते आम्हाला प्रतिवर्षी आपल्या नाम अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुद्धा 200-300 झाडं दरवर्षी पाठवतात आणि म्हणून त्यांचं हे जे कार्य आहे अतिशय स्तुत्यप्रिय कार्य आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व सैनिक बांधवांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि त्यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. सर्व आडगाव ग्रामस्थ, जिल्हा परिषद मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक शिक्षिका सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.
आज आपल्या आडगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून एक विद्यार्थी एक झाड असं एक अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि हे अभियान सुरू करत असताना खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या माध्यमातून झाडांचं वृक्षारोपण व्हावं, विद्यार्थ्याच्या माध्यमातून झाडांचं संवर्धन व्हावं आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपण या ठिकाणी आज एक विद्यार्थी एक झाड सर्व विद्यार्थ्याला दिलेलं आहे, याच्यामध्ये बहुतांश फळाची झाडे आहेत आणि ही फळाची झाडे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वृक्षारोपण होतील. त्यानंतर त्याचं संवर्धन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि संवर्धन झाल्यानंतर यांनाच त्या झाडांची फळे खाण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल. आणि हा उद्देश आहे की आज पर्यावरणाचं संतुलन ठेवणं हा सगळ्यात मोठा विषय झालेला आहे, परंतु या विषयाकडं अनेकांचं डोळेझाक होताना दिसत आहे. आज आपण पाहतोय, जर पाऊस पडला तर त्या ठिकाणी महापूर येतोय आणि नाही पडला तर त्या ठिकाणी दुष्काळ होतोय. म्हणजे पर्यावरणाचं बिघडतं संतुलन खऱ्या अर्थानं याला कारणीभूत आहे. आणि मग पाऊस व्यवस्थित हवा असेल तर खऱ्या अर्थानं झाडं लावली पाहिजेत. आणि झाडं लावल्यानंतर आपण जर पाहिलं, या पृथ्वीवर सर्वात हुशार माणूस आहे आणि सर्वात जास्त चुकीचं कामही माणूसच करतोय. म्हणून या कामामध्ये बदल घडावा, माणसाच्या माध्यमातून चांगलं काम व्हावं. आज आपल्याला ऑक्सिजन घ्यायला झाड लागतंय, फळं खायचं असतील तरी झाड पाहिजे, आपल्याला देवाला फुलं व्हायचं असेल तरी झाड पाहिजे, आपल्याला क्रीम पावडर जे आपण चेहऱ्यावर लावतोय याच्यासाठी देखील झाडच लागतंय, जे आपण कपडे घालतोय याच्यावर सुद्धा झाडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कपडे तयार होतात, झाडाच्या माध्यमातून वह्या पुस्तकं त्या ठिकाणी तयार होतात. म्हणजे औषधापासून, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत साथ माणसाला खऱ्या अर्थानं झाड देते आणि झाडाची सावली आहे म्हणूनच खऱ्या अर्थानं माणसाची त्या ठिकाणी जिवंत आहे. आणि हे सगळं असताना प्रत्येक माणसाच्या हातातून 2 झाडं 5 झाडं लागली पाहिजेत आणि ती झाडं मोठी झाली पाहिजेत. आणि जर आपण आता झाडं लावली नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये लोक म्हणतात की ऑक्सिजन सिलेंडर घेऊन माणसाला बाहेर पडावं लागेल, परंतु ते सिलेंडरसुद्धा भेटेल की नाही हे सांगता येत नाही आणि दिवस फिरायला वेळ लागत नाही. आज आपण पाहिलं, 2 वर्षापूर्वी कोरोनासारखी महामारी आली आणि त्या ठिकाणी बहुतांश माणसं आपल्या परिवारातले आपल्याला सोडून गेले.
आणि झाड आज लावलं आणि उद्या फळ देणार आहे अशातला विषय नाही, किंवा आज लावलंय उद्या सावली तयार होईल अशातला विषय नाही. म्हणून याच्यामध्ये सातत्य टिकलं पाहिजे, याला वेळ लागणारी गोष्ट आहे. म्हणून आपण वेळेनुसार लवकर सावध होऊन जास्तीत जास्त झाडं आपल्या माध्यमातून लागली पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांनी जर झाडं लावली तर मला असं वाटतंय की भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांना झाडाबद्दल प्रेम तयार होईल, आपुलकी तयार होईल, या झाडाचे फायदे काय आहेत हे त्यांना समजतील. आणि हे सर्व जर समजलं तर ते भविष्यामध्ये एक चांगला नागरिक त्या ठिकाणी हे विद्यार्थी होतील. कारण आज शिक्षणाचा बाजार झालेला आहे आणि शिक्षणाच्या बाजारामध्ये फक्त नोकरी कशी मिळेल किंवा मोठं पद कसं मिळेल याचं कॉम्पिटिशन लागलेलं आहे. परंतु जगत असताना ग्रामीण भागाचा विद्यार्थी जगत असताना त्याला झाडापासनं, शेळ्यापासनं, गुरापासनं, शेतीतल्या कामापासनं सगळे कामं करण्याची संधी त्या विद्यार्थ्याला होती आणि तो विद्यार्थी त्या ठिकाणी सुदृढ होतो. आज आपण पाहतोय की आज जे आपण काही खातोय याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल आहे. आणि मग आपण जर विचार केला इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्याच्या मानसिक तपासणी जर केली तर मला असं वाटतंय त्याच्या मानसिक तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याचे विकार त्या ठिकाणी जाणवतात. परंतु हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याची जर मानसिक तपासणी केली सर, तर मला असं वाटतंय की हे विद्यार्थी अधिक सुदृढ आहेत, अधिक मजबूत आहेत, मानसिक यांना कुठल्या प्रकारचा फारसा तणाव होत नाही. त्याचं कारण आहे की आपली जीवनशैली चांगली आहे आणि अशी जीवनशैली चांगली राहिली पाहिजे आणि सुदृढ विद्यार्थी तयार झाले पाहिजे, जेणेकरून एक चांगला नागरिक, एकमेकांना मदत करणारा माणूस, एकमेकांच्या सुखादुखामध्ये सहभागी होणारा माणूस आज तयार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण पैशावर जग चालतं एका बाजूला असं आपण म्हणू शकतो, परंतु खरी वेळ आल्यानंतर पैसा देखील काम करत नाही. त्यावेळेस मात्र माणसाला असं वाटतं की आपण चार माणसं चांगली जोडायला पाहिजे होती, चार कामे जीवनात चांगली करायला पाहिजे होती. मग चार माणसं चांगली जोडली, चार कामं जर चांगली केली तर त्यावेळेस त्या माणसाला त्या माणसाचा आशीर्वाद लागून त्या ठिकाणी पैशाने जे काम होत नाही ते काम ईश्वराच्या कृपेनं आणि आपल्या चांगल्या राहण्यामानामुळं त्या ठिकाणी तो माणूस सक्सेसफुल होतो. म्हणून माझी या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी सर्वांना झाड मिळालेलं आहे की नाही? आता सर्वांनी घरी घेऊन गेल्यानंतर या झाडाचं काय करायचं? लावल्यानंतर काय करायचं?
पाणी टाकायचे.
पाणी घातल्यानंतर झाड मोठं होईल, बरोबर? आणि मोठं झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फुलं, फळं आणि सावली, ऑक्सिजन देईल, बरोबर? आणि तुमच्या जीवनाचं देखील काय होईल? कल्याण होईल. म्हणून सर्वांनी या झाडाची काळजी घ्यायची. मला सांगायला या ठिकाणी खूप आनंद वाटतो की ज्या पद्धतीनं आपण मुलाला सांभाळतो त्या पद्धतीनं जर माणसाने झाडाला सांभाळलं तर मला असं वाटतंय की त्या परिवारावर कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. परंतु जसं मुलाला जीव लावतो तसं झाडाला जीव लावा आणि त्या कदाचित एका वेळेस मुलगा तुमचा तुम्हाला दांडी मारील, परंतु झाड तुम्हाला कधी दांडी मारणार नाही. झाड तुम्हाला 100% सावलीच देईल. म्हणून या झाडाला जीव लावा, पर्यावरणाला जीव लावा, पर्यावरणाचं संतुलन ठेवा आणि आपलं जीवन चांगलं करा, अशी मी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आडगावकरांचं मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो.